पांझरा नदीला पूर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरींच्या वतीने साडी चोळीचा आहेर. याबाबत वृत्त असे की अक्कलपाडा धरण भरल्याने प्रशासनाच्या वतीने विसर्ग करण्यात येत असून पांझरा नदीला मोठ्या स्वरूपात पूर आल्याने या ठिकाणी सर्व धुळेकर नागरिक आनंदी झाले आहेत. माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी या ठिकाणी एकविरा देवी लगत असलेल्या पश्चिम पोलीस स्टेशन लगत असलेल्या पांझरा नदीला पूर आल्याने पांझरा नदी संपूर्ण पाण्याने दुथडी वाहत असून त्यामुळे पाण्याचे या ठिकाणी जलपूजन माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या हस्ते या ठिकाणी पांझरा नदीला साडी चोळीचा आहेर चढवण्यात आला. यावेळी या प्रसंगी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, एकविरा देवी ट्रस्टचे विश्वस्त सोमनाथजी गुरव, शिवाजी चौधरी, मनपा आरोग्य विभागाचे चंद्रकांत जाधव, महेश सोनवणे, सुरेखा शेळके, अनिता शेळके, भारती बुरकुले, स्वाती पाटील, उषा वानखेडे, शीला भंडारी, उषा बागुल, सुरेखा पाटील, सुवर्णा सांगडे, सुवर्णा पाटील, शीला भंडारी, सुवर्णा पाटील, उषा वानखेडे आदी सर्वच महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी पांझरा मातेचा जयघोष करण्यात आला.
पांजरा माते की जय. पांजरा माते की जय. बोला पांजरा माता की जय.
एकविरा माता
की जय. पांजरा नदीची आरती आहे.
जय पांजरा माता की
जय. पांजरा माता की जय. पांजरा माता की जय.
घ्या.
आज अ, आम्ही अ, प्रभाग क्रमांक चारच्या वतीने या ठिकाणी पांझरा मातेला जो पूर आलेला आहे त्या निमित्ताने आम्ही पांझरा मातेची ओटी भरण्याचा कार्यक्रम आज आज येथे आयोजित केलेला होता. या ठिकाणी या एकविरा देवी अ, ट्रस्टचे जे ट्रस्टी आहेत सोमनाथ गुरव नाना हे देखील या कार्यक्रमाला व आमच्या प्रभागातील सर्व महिला भगिनी उषाताई वानखेडे असतील, अ, उष अ, उषाताई पाटील असतील, सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आ- आपण पाहत आहोत की गेल्या वर्षी पाऊस झालेला नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु धुळे शहराचे लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या प्रयत्नाने जे अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना अ, झाली आणि त्या योजनेचा लोकार्पण सोहळा मी महापौर असताना त्या कार्यकाळात झाला. तर त्या अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेवरून आपल्याला धुळे शहराला आज पाणीपुरवठा होत आहे. अ, तसेच अ, तापी न- नदीवरून देखील आपण पाणीपुरवठा धुळे शहराला होत असतो. परंतु गेल्या वर्षी पाऊस झालेला नसल्यामुळे लोकांना अ, सहा दिवसाआड, आठ दिवसाआड आपण पाणी पुरवठा करत होतो. परंतु आता आपण अक्कलपाड्याचा जो भाग आहे, मा लाठीपाडा, मालन, अ, त्या धरणांमध्ये अक्कलपाड्याच्या पुढच्या भागामध्ये पाऊस चांगला झालेला आहे आणि त्याच्यामुळे अ, धुळे शहरातला या पांझरा नदीला अ, रात्री पाणी सोडण्यात आलेलं आहे. धरण भरून ओव्हरफ्लो झालेला आहे. तर ही नदी अ, फुल अ, म्हणजे भरून नदी आपली वाहत आहे. तर मी या पांझरा मातेच्या चरणी एकच विनंती करते की तू अशीच बारा महिने बारमाही तू सदैव वाहत राहा आणि तुझ्या अ, या शहरातील लोकांना अन्न, वस्त्र, निवारा आणि शेतकऱ्यांना अ, पि पिके अ, पिकू देण्यास, पिकं येण्यासाठी व पिकू देण्यासाठी शे पाऊस तू अशी बारा महिने वाहत राहा आणि आमच्या शहरातील लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी तू आम्हाला अशीच आमच्यावर सदैव तू कृपा कर आणि आश आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद दे. हे पांझरा माता एवढी आम्ही सगळ्या भगिनी पांझरा मातेच्या चरणी विनंती करतो, तू बाराही महिने अशीच वाहत राहा आणि आमच्या धुळे शहरातील लोकांना जो पाण्याचा प्रश्न आहे तो दुष्काळापासून आमचं धुळे शहराला मुक्ती दे अशी मी अ, पांझरा मातेच्या चरणी विनंती करते. या ठिकाणी माझ्या प्रभागातील सगळ्या महिला भगिनी, गुरव नाना, जाधव बापू, महेश भाऊ सोनवणे, माझे पती नानासाहेब हे सगळे या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित आहे. पांझरा मातेची कृपा आम्हा सगळ्या धुळ्याकरांवर कायम असू दे अशी मी मातेच्या चरणी विनंती करते.
आज धुळे एकविरा घाटावर प्रथम अशा महिला आहेत ह्या की ह्या प्रभागामध्ये आतापर्यंत बरेच लोक निवडून गेले गेले पण पहिला महिला असा आहे की त्यांनी आज आई आपलं पांझरा नदीची साडी चोळी देऊन ओटी भरली, ही पहिला महिला आहे. आणि त्याचप्रमाणे आजच्या ह्या कार्यक्रमाला आमच्या शुभेच्छा आहेत. त्याचप्रमाणे आई ब- पांझऱ्याला आम्ही विनंती करतो की अशीच बारमाही व्हा आणि सतत या धुळे शहराला, धुळे शहराच्या लागून जेवढे लहान लहान ग्रामीण भाग आहे त्यांना पाणी मिळू दे आणि सर्वांना पाणीचा प्रश्न सुटू दे आणि अशीच व्हावं ही आई चरणी प्रार्थना.